भूमीवर आज आपली महायुतीच्या घटक पक्ष जे आहेत, भाजप असेल किंवा आपण असेल, आपली बैठक झाली, काय निर्णय झाला?
भाजप शिवसेनेची या ठिकाणी बैठक समाप्त झालेली आहे आणि त्याच्यामध्ये महायुतीमध्ये लढण्याचा निर्णय झालेला आहे. आता राष्ट्रवादीशी चर्चा काही वेळामध्ये सुरू होणार आहे आणि त्यांच्याशी चर्चा संपन्न झाल्यानंतर तिघांचे झालेले आकडे फायनल या ठिकाणी प्रेसद्वारे कळवले जातील.
भाऊ, जागा वाटपाचं काही प्राथमिक सूत्र ठरलंय का आपलं?
ठरलेलं आहे, पण आता एक पक्षाशी बोलणं राहिलं असल्यामुळे तिघांचा आकडा फायनल झाल्यानंतर, म्हणजे आकडा आमचा दोघांचा फायनल झाला आहे, पण त्यांच्याशी जो आकडा फायनल होईल त्यावेळेस आम्ही तिघांची या यादी या ठिकाणी जाहीर करू.
साधारण म्हणजे कधी यादी जाहीर होण्याची शक्यता आहे? हॅलो,
यादी आता प प्रथमतः बैठक होणं तर महत्त्वाचं आहे ना, त्याच्यानंतर मग उमेदवारांचे आमची यादी तयार होईल, त्यांची होईल, तरी दोन तीन दिवस लागणार.
राष्ट्रवादीने म्हटलं होतं की सन्मानजनक जागा जर नाही मिळाल्या तर आम्ही सोबळावर.
नाही नाही आता चर्चेला सुरुवात होईल या ठिकाणी. आता आमच्या पक्षातर्फे चंदू अण्णा असतील, किशोरआप्पा असतील, अमोलदादा असतील किंवा आमचे जिल्हा प्रमुख असतील, या काही भाजपतर्फे आमदार मंगेशदादा असतील, राजू मामा असतील किंवा जिल्हाध्यक्ष असतील, अशा पद्धतीने आमची मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये जशी बैठक झाली तशीच बैठक राष्ट्रवादीशी होईल आणि त्यांनाही सन्मानपूर्वक वागणूक देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी महायुती करावी जो आदेश दिलेला आहे त्याच्याकरता आम्ही सगळे पथ्य पाळून आहोत.
भाऊ, आज ठाकरे बंधूंची युती झाली, याच्याकडे कसं बघता आपण?
एकदम चांगलं झालं, छान झालं.
प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली, काय ठरलं नेमकं बैठकीत?
आमची भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची बैठक आत्ता संपली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यासोबत युती करण्याचा हा आमचा सामूहिक निर्णय झाला आहे. तो गुलाब भोनी पण घोषित केलेला आहे. आता अजून आमची राष्ट्रवादी सोबत बैठक झाल्यानंतर त्यांचा काय निर्णय होतो तो देखील आम्ही सामूहिक तोही कळवण्यात येईल.
दादा, याच्यात असा विषय होता की शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट, दोघांनी सांगितलं होतं की आम्हाला जर सन्मानजनक जागा नाही मिळाल्या तर आम्ही स्वतंत्र लढवू. दोघांची समजूत घालण्यात आपल्याला यश आलंय का?
तर शिवसेनेसोबत तर आमचं जुनं अलायन्स असल्यामुळे तिथं लवकर जुळलं. राष्ट्रवादीसोबत पण आमचा प्रयत्न असेल, त्यांचं सगळ्यांचा सन्मान राखण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टी कायम करत आली आहे, करत राहील हा प्रयत्न आमचा असणार आहे. आणि त्यांचा तो सन्मानजनक तोडगा तोडगा कसा काढता येईल तो देखील आज उद्यामध्ये बैठक जर झाली तर तो देखील कसा काढता येईल त्याच्यावर आमचा प्रयत्न असणार आहे.
जागा वाटपाचं काही सूत्र ठरतंय का आपल्याला?
अजून जोपर्यंत राष्ट्रवादीचं संपत नाही तोपर्यंत जागा किती घ्यायची याच्यावर एकमत करणं आता तरी मला असं वाटतं की योग्य होणार नाही. त्यामध्ये गिरीश भाऊ आणि गुलाब भाऊ यांनी सगळ्यांनी असं ठरलं की पहिले आता आपली युती करायची ही घोषणा करायची आणि नंतर राष्ट्रवादी सोबत बैठक झाल्यानंतर स्थानिक आमदार राजू मामा असतील, जिल्हा अध्यक्ष, सगळे प्रमुख लोक म्हणजे भाजपाकडनं, राष्ट्रवादीकडनं गुलाब भाऊ असतील, चंद्रकांतजी साहेब असतील, सगळेच जण, सोनवणे साहेब, सगळेच जण याच्यावर हे निर्णय अधिकृत तेही त्यांच्याकडनं घोषणा करतील.
दादा, आज राज्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी अधिकृतपणे युतीची घोषणा केली, कसं वाटतं?
शुभेच्छा त्यांना.